नवजात अर्भक व मातेला घेऊन जात असलेल्या रुग्णवाहिकेचा स्फोट, दीडशे फूट उंच उडाल्या चिंधड्या. जळगावमध्ये धावत्या रुग्णवाहिकेला अचानक आग लागून रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली. जळगाव शहरातील राष्ट्रीय महामार्गावर गुजरात पेट्रोल पंपाजवळ ही भीषण घटना घडली आहे. या स्फोटामध्ये रुग्णवाहिका पूर्णपणे जळून खाक झाली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की स्फोटाच्या आवाजाने आजूबाजूला असलेली एटीएम तसेच काही घरांच्या काचा फुटल्या, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. या दुर्घटनेत रुग्णवाहिकेचा चालक सुदैवाने बचावला आहे. रुग्णवाहिकेला आग लागल्याचं चालकाच्या लक्षात आल्यानंतर तो तात्काळ खाली उतरला, त्यामुळे त्याला कुठलीही दुखापत झाली नाही. रुग्णवाहिकेला अचानक आग लागली, ती आग सर्वत्र पसरली आणि त्यामुळे रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला. महत्त्वाची बाब म्हणजे या रुग्णवाहिकेत एक प्रसूती झालेली महिला होती. चालकाने समयसूचकता राखत महिलेला आणि तिच्या बाळाला देखील खाली उतरवलं. घटनेची माहिती मिळाल्यानंतर मंत्री गुलाबराव पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. धरणाव येथून गरोदर महिलेला घेऊन जाणाऱ्या एकशे आठ या रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला. त्यात वाहनाच्या चिंधड्या होऊन त्याचे अवशेष दीडशे फूट उंच उडाले, तर तब्बल पाचशे मीटर अंतरापर्यंत या स्फोटाचे हादरे बसले. चालकाच्या समयसूचकतेमुळे रुग्णवाहिकेतील रुग्ण, त्याचे नातेवाईक आणि डॉक्टरचे प्राण वाचले आहेत. अग्निशमन दलाच्या दोन बंबाद्वारे ही आग विझवण्यात आली. ही घटना रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. एम एच चौदा सी एल शून्य सात शहाण्णव ही एकशे आठ रुग्णवाहिका गरोदर महिलेला घेऊन रुग्णालयात येत असताना महामार्गावर आगीची ठिणगी उडाली. चालक राहुल बाविस्कर याने वाहनातील नागरिकांना खाली उतरवलं. हे वाहन पुढे सरकताच रुग्णवाहिकेतील ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झाला. वाहनाच्या चिंधड्या उडाल्या. आगीच्या ज्वाला आणि सिलेंडर दीडशे फूट उंचापर्यंत उडाले. फुटलेले सिलेंडर रस्त्याच्या दुसऱ्या कडेला तर रिकामे असलेले सिलेंडर वाहनाजवळ पडले. घटनेचा धक्का बसल्याने चालकाला बराच वेळ काहीच उमजलं नाही. एक सिलेंडर ऑक्सिजनने भरलेले होते तर दुसरे रिकामे होते. भरलेल्या सिलेंडरचे स्फोटामुळे तुकडे तुकडे झालेले आहेत. स्फोट आणि आगीचे दृश्य इतके भयंकर होते की बघणाऱ्यांचाही थरकाप उडत होता. आवाजामुळे निमखेडी शिवारापर्यंत भूकंपासारखे धक्के बसले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Jalgaon.